छत्रपती शाहू महाराज यांनी वसवलेल्या राधानगरी धरणावर शाहू जयंती सोहळा संपन्न झाला. कागलचे राजे समरजीत घाटगे यांच्यासह राधानगरी भागातील बारा बलुतेदार यांच्या उपस्थितीत शाहू जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळेला राजे समरजीत घाटगे यांच्याशी आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी बातचीत केली, पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाहू जयंतीचा उत्सव जोरात चालू आहे. राधानगरीमध्ये राधानगरी धरणावर शाहू जयंती साजरी करण्यासाठी समरजीत घाटगे आले आहेत. अं, काय सांगाल राजा, आपण अं, रा- राधानगरी धरणावर शाहू जयंती साजरी करताय, किती वर्ष झालं करताय?
दोन हजार एकवीसला आपण याची तसं वीसला सुरुवात झाली, पण दोन हजार एकवीसला कार्यक्रम घ्यायची सुरुवात झाली. आता हे पाचवं वर्ष आहे आणि मला प्रचंड अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं पर्यटन, लोक आणि राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं जे कृतीचं स्थान होतं ते म्हणजे धरण, त्या धरणावर आपण हे साजरी करतो, हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. सकाळी नऊ वाजेपासून कार्यक्रम सुरू होते, मग जलपूजन केल्यानंतर इकडं व्यासपीठावर आपण इथं कार्यक्रम केले आणि त्यानंतर इकडच्या आलेल्या लोकांना संबोधित केलं आणि त्यामुळे एक फार चांगला कार्यक्रम आयोजित झाला आहे. दुर्दैवाने पाऊस फार असल्यामुळं संध्याकाळची असे बरेच कार्यक्रम घ्यायची आमची इच्छा असते, पण या परिसरामध्ये या काळामध्ये ते घेणं अवघड होतं, पण फार चांगला कार्यक्रम, देखणा कार्यक्रम झाला, त्यासाठी सगळ्यांचे आभार.
अं, शाहू जयंतीला आपण शाहू पूजन करता आणि बारा बलुतेदार बोलवता, प्रत्येक गावातील बारा बलुतेदार बोलवता, त्यामुळे आपल्याला काय वाटतं आणि बारा बलुतेदार काय मेसेज द्यायचा?
शाहू महाराजांनी जे समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी जे काम केलं त्याचं एक प्रतीक म्हणून आपण हा निर्णय घेतला आणि प्रामुख्याने राधानगरी तालुका आणि या आसपास परिसराच्या लोकांना आम्ही प्राधान्य देतो, कारण या लोकांनी आपल्या जमिनी दिल्या महाराजांना, म्हणून महाराजांना ते स्वप्न साकार करता आलं आणि त्याच्यामुळं आज कोल्हापूर जिल्ह्याचं पूर्ण सुजलाम सुफलाम झालं. त्याच्यामुळे या परिसराच्या लोकांना आपण तो पहिला मान सन्मान देतो.
अ, इथल्या लोकांना, राधानगरी तालुक्यातील लोकांनी ज्या जमिनी दिल्या त्यांच्यावर कृतज्ञता व्यक्त व्हावी आणि त्याचबरोबर ह्या राधानगरी तालुक्यामध्ये शाहू महाराजांचं नाव जिवंत राहावं यासाठी समरजित राजे या धरणाच्या ठिकाणी प्रत्येक वर्षी हे शाहू जयंती उत्सव जो मोठ्या प्रमाणात साजरा करतात. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.